नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा फक्त एकाच सिंगल आयताकृती कापडापासून खूप युनिक आणि युजफुल आयडिया बघणार आहोत, जी की तुम्हाला खूप आवडणार आहे. तुम्ही याचा शॉपिंग बॅग, पर्स कशासाठी पण वापर करू शकता आणि बनवून विक्री करण्यासाठी पण खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा याची रुंदी आहे 12 इंच आणि लांबी घेतलेली आहे मी 30 इंच. ठीक आहे, तर 30 बाय 12 इंचाचा सिंगल गोणीचा कपडा आहे. सर्वात खाली अस्तर टाकून घेतलं आणि वरतून हा मेन फॅब्रिक आहे तो आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिक मला इथे थोडा कमी पडत होता तर मी तिथे जोड पण देऊन घेतलेला आहे. तर यानंतर आता आपल्याला इथे कडेकडेने टाचणी लावून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला क्विल्टिंग करताना अडचण येऊ नये किंवा सोपं जावं ना, त्यासाठी तुम्ही नवीन शिकवावं असू द्या किंवा अनुभवी असू द्या तरी पण अशा पद्धतीने टाचणी लावून घ्या, म्हणजे क्विल्ट करायला सोपं जातं. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते. तर क्विल्टिंग करताना मैत्रिणींनो मी इथे 5 नंबरची शिलाई आहे ती सेट करून घेतलेली असते. म्हणजे शक्यतो क्विल्ट करताना मी 5 नंबरची शिलाई वापरत असते, कारण की आपल्याला क्विल्टिंग खूप दाट टिपा मारायची असते, मग त्याला काही 3-4 नंबरची टिपीची आवश्यकता नाही वाटत मला, म्हणून मी 5 नंबरची शिलाई आहे ती देत असते. आणि मी तिरपे तिरप्याच टिपा देत असते, मला हीच पद्धत सोपी वाटते. तुम्ही आडव्या उभ्या टिपा मारून घेतल्या तरी पण चालेल, जसं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने. आणि गोणीपेक्षा आपण बघा जे मेन फॅब्रिक आणि अस्तर होतं ना ते वाढवच घेतलेलं असतं, कारण की क्विल्ट करताना कसं कधी कधी कपडा खेचला जातो म्हणजे अस्तरच्या साईडने वगैरे, तर त्यासाठी शक्यतो तुम्ही मेन फॅब्रिक आणि अस्तर वाढवच घेत चला, जे तुम्ही मध्यभागी वापरणार असाल फॉर्म गोणी त्यापेक्षा. तर क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला गोणीपेक्षा जेवढं काही मेन फॅब्रिक किंवा अस्तर वाढव असेल ना ते कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे चारही बाजूने टीप देऊन घ्यायची आहे. अगोदर फक्त आपण तिरप्या तिरप्याच टिपा दिल्या होत्या, आता चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या कापडावरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे. आता क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला लांबीनुसार या भागाला इकडनं 2 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा जिकडनं 30 इंच लांबी होती ना त्या साईडने मी इथे 2 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. इथे आपल्याला एक पॉकेट आहे ते स्टिच करायचं आहे, तर त्यासाठी बरोबर इथे मार्किंग करून घेऊ आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. आणि इथे मी बरोबर 12 इंचाची झीप घेतलेली आहे. झीपमध्ये ऑलरेडीच रनर पण ओवून घेतलेला आहे. आणि बघा रनर जे ओवलेली बाजू होती ती जो मेन फॅब्रिक आहे ना त्या साईडनेच ठेवून घ्यायची आहे आणि या पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला यावरती ह्या झीपवरती पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे.
आणि थोडीफार एक्स्ट्राची झीप असेल ती तुम्ही या स्टेजला कट करून घेऊ शकता. आता झीपच्यावरती जो 2 इंच कट केलेला पार्ट होता ना तो पण आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. एकदम हळू आणि सावकाश दाखवत आहे झीप लावताना, कारण की कधी कधी कमेंट येते की झीप लावताना हळू दाखवा म्हणून. आणि इकडच्या साईडने पण आपण दाबटीप देऊन घेऊ. तर अशा प्रकारे आपली दाबटीप देऊन झालेली आहे दुसऱ्या साईडने पण. आता हे पॉकेटला अस्तर आपण कसं लावायचं ते नंतर बघू, म्हणजे अगोदर आपण बेल्ट तयार करू. तर मैत्रिणींनो, बेल्टसाठी मी पुन्हा इथे ह्याच ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. आता याची लांबी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त घेऊ शकता. तर मी इथे किती घेतली ते सांगते. तर बघा, 21 इंच घेतलेली आहे मी. तुम्ही 22-23 पण घेऊ शकता किंवा कमीही घेऊ शकता. दोन्ही कापडासाठी दोन बेल्ट आहेत ते आपल्याला या पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे. तर चला स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. तुम्हाला याचं परत एकदा माप दाखवते. तर बघा, 21 इंच घेतलेला आहे मी. आता हे बेल्ट लावायचे कसे ते सांगते. तर बघा, जिकडनं आपण ही झिप लावली ना त्याच साईडने आपल्याला म्हणजे रुंदीच्या साईडने बेल्ट लावून घ्यायचे. तर कडेपासून 4 इंचावरती आपण मार्क करून घेऊ. तर 4 इंचावरती मार्क केलं, इकडच्या साईडने पण कडेपासून 4 इंचावरती मार्क केलं आणि जशी मार्किंग केलेली आहे तिथेच आपल्याला बेल्ट ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर मी त्या अगोदर लगेचच बेल्टला टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने कडेपासून 4 इंचावरती आपण इथे मार्क करून घेत आहोत बेल्टसाठी. आणि इकडनं पण बेल्टला आपण अगोदर टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला सोपं जावं ना स्टिच करताना त्यासाठी. आता स्टिच करण्याच्या अगोदर आपल्याला बेल्ट समोरासमोर आहेत की नाही ते अशा पद्धतीने चेक करून बघायचे, म्हणजे दोन्ही पण समोरासमोर आहेत की नाही. तर एकदम परफेक्ट आहे. आता आपण स्टिचिंग करून घेऊया या पद्धतीने. दुसऱ्या साईडचा पण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता इथे आपण पॉकेटला अस्तर लावून घेऊया. आपण हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला इथे झिप पण अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा, ही जी झिप ज्या डायरेक्शन ओपन क्लोज होती ना, तर बघा ही इकडनं बंद होती आणि इकडे मागं ओढल्यावरती ओपन होते आणि पुढे ओढल्यावरती क्लोज होते. तर याच पद्धतीने आपल्याला या साईडची जी झिप आहे ना ती चेक करून घ्यायची आहे. बघा, इकडं केल्यावरती ती पुढे ओढल्या जाते, इकडे मागं. तर सेम डायरेक्शननीच आपण ही झिप आहे ती स्टिच करून घेऊया या पद्धतीने. आपल्याला इथे घ्यायचे आहे 15 इंच. ठीक आहे, तर 15 बाय 13 इंचाचा हा अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे. आणि आता ही झिप जशी स्टिच केली ना त्यावरतीच आपल्याला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. जशी झिप आपण स्टिच केली ना बरोबर झिपवरतीच ठेवून घेऊ अस्तर.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने म्हणजे आपले जे अस्तर आहे ते पण झीपसोबतच स्टिच झालेलं आहे या पद्धतीने. ठीक आहे, वरच्या साईडने असं दिसतं. आता हे आपल्याला आतील साईडने टर्न करून घ्यायचं आहे बघा, म्हणजे बघा ते आतल्या साईडने या पद्धतीने जाणार आहे आणि यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. म्हणजे हे जे झिपर पॉकेट आहे त्याच्यासाठी आपण
अस्तर पण स्टिच करून घेतलेलं आहे. तर चला दाबटीप देऊ. आणि दाबटीप देताना बेल्टवरती पण आपली दाब शिलाई येणार आहे बघा. त्याच पद्धतीने तुम्ही बेल्ट आहे ते वरती काढून घ्यायचे आहे अशा प्रकारे. ठीक आहे, तर दाबटीप देऊन झाली. आता हे तिन्ही बाजूनी ना राहिलेले आपण अस्तर जोडून घेऊ, पण त्या अगोदर मी इथे पुन्हा ना डबल डबल टीप देऊन घेत आहे, कारण की बेल्ट आपला मजबूत राहावा ना यासाठी. ठीक आहे, आता यानंतर आपण हे राहिलेलं अस्तरच्या तीन बाजू आहेत त्या स्टिच करून घेऊ आणि थोडं बॉटमच्या साईडने अर्धा इंच फोल्ड केलेला आहे, आतमध्ये टाचणी लावून घेतली आणि या तिन्ही बाजूने अस्तर जोडून घेऊ. ते वरच्या पॉकेटसाठी अस्तर आहे ते आपलं झीपसोबतच स्टिच झालेलं आहे या पद्धतीने. आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ते आपण कट करून घेऊया. बघा पॉकेटचं अस्तर तयार झालेलं आहे. आता यानंतर इकडनं पण झिपचा दुसरा पार्ट आहे तो पण आपण या पद्धतीने जोडून घेऊया. आणि रनर बाहेर न काढता आपण दाबटीप कशी द्यायची ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपली इकडच्या साईडने झिप स्टिच झाल्याच्या नंतर आता हे रनर आपण पूर्णपणे बाहेर न काढता बघा जी वाढव झिप घेतलेली आहे ना तिकडनं आपण टाचणी लावून घेणार आहोत. आणि यासाठीच आपण थोडीशी झिप आहे ती वाढव घेतलेली होती ही, म्हणजे आपल्याला रनर पूर्णपणे बाहेर काढण्याची गरज नाही, कारण की रनर ववायला कधी कधी लवकर होतं, कधी वेळ लागतो ना, तर ते पुन्हा पुन्हा बाहेर काढून लागू नये आपल्याला, यासाठी तुम्ही अशा पद्धतीने टाचणी लावून घेऊ शकता कडेला. आणि ते पूर्ण रनर आहे ते मागे लोटून पुन्हा इकडच्या साईडने पण अशाच प्रकारे जशी मी दाबटीप देऊन घेत आहे ना त्या पद्धतीनेच तुम्ही ही दाबटीप देऊन घेऊ शकता. आणि बेल्टवरती पण आपण बघा मशीन मागे पुढे करत खूप सारी लॉकची टीप देऊन घेतली या पद्धतीने. आणि यानंतर आता आपल्याला हे जे रनर आहे ते पुढे ओढून घे.
तर बघा दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर या झिपवरती आता आपण हे जे रनर आहे ते पुढे ओढून घेऊ,
म्हणजे पूर्ण रनर बाहेर काढण्याची आपल्याला गरज नाही पडली दाबटीप देताना. आता इथे या स्टेजला आपली जी एक्स्ट्राची झीप आहे ना ती आपण कट करून घेऊ, टाचणी काढून टाकली आणि दोन्ही कडेकडेने आपल्याला आता स्टिच करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा थोडासा जाड कपडा झालेला असतो इथे, म्हणजे स्टिच करताना कडेला माझी पण एक सुई मोडली होती कडेच्या साईडने झीपवरती स्टिच करताना ह्या दुसऱ्या साईडने. तर दोन्ही कडेने स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे बॉटमचा बेस कट करून घ्यायचा आहे. तर 2 बाय 2 इंच इथे मी मार्क केलेलं आहे, शिलाईच्या पुढे 2 इंचावरती मार्क केलेला आहे कडेपासून आणि फोल्ड बाजूच्या बाजूने पण 2 इंच, तसं तर मी इथे लिहिलेलं पण आहे बघा. आता जशी मार्किंग केलेली आहे ना तसंच आपल्याला कपडा कट करायचा आहे. थोडंसं जाड कपडा झालेला आहे, लक्षात ठेवा, कट करताना काळजीपूर्वकच कट करा किंवा नाहीतर मग जास्तीचा कट होऊ शकतो. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जो बॉटमचा बेस आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला स्टिच करते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने मी हा बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेतलेला आहे आणि इथे पण बघा मशीन मागे पुढे करत खूप सारी अशी लॉकची टीप पण देऊन घेतलेली आहे या पद्धतीने. आता आपल्याला ही झिप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा लुक बघा आतमधून तर एकदम फिनिशिंग साईड आलेलं आहे. तर व्यवस्थित याचे कॉर्नर बाहेर काढून घ्यायचे, एकदम कडक झालेली आहे म्हणजे जशी रेडीमेड असते ना त्या टाईप. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक पण करत चला.
तिचा लुक आलेला आहे. त्याचबरोबर हे आपण एक वरती पण एक झिपर पॉकेट दिलेलं आहे, हे पण खूप मोठ्या साईजमध्ये आहे. आणि त्याचबरोबर आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये झाली. बघा माझा इथपर्यंत हात जातोय, एवढा हात जातोय, एवढ्या मोठ्या साईजमध्ये ती रेडी झाली आहे. आतमध्ये पण बघा अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग साईज आपली जी पर्स आहे ती बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो पर्सचं शिवून फायनल माप किती राहिलेलं आहे ते एकदा मोजून दाखवते. तर बघा याची रुंदी आहे 11 इंच आणि उंची आहे 12.5 इंच, 11 बाय 12.5 इंचची आहे. आणि बॉटमचा बेस आहे आपला हा साधारणतः 7 इंचाचा बॉटम आहे आणि बॉटमची थिकनेस पण बघा 5 इंचाची बॉटमची थिकनेस आलेली आहे. या पद्धतीने आपली खूप सुंदर अशी शॉपिंग बॅग, लंच बॅग किंवा पिकनिकला जाण्यासाठी वगैरे तुमची डब्बा बाटली याच्यामध्ये तुम्ही आरामात ठेवू शकता, कारण की आतमधला पॉकेटमध्ये म्हणजे खूप मोठा स्पेस आहे. एवढे मोठे साईजमध्ये मी तुम्हाला याच्यात बाटली पण ठेवून दाखवते. तर बघा इथे अशा पद्धतीची माझ्याकडे 1 लिटरची पाण्याची बॉटल आहे आणि ही बघा या पद्धतीने याच्यामध्ये ठेवलेली आहे. तुम्ही याची हाईट अजूनही वाढवू शकता. ही मोठी बॉटल आहे तर याच्यापेक्षा तुम्ही थोडीशी नॉर्मल छोटी बॉटल आहे ती यामध्ये आरामात ठेवू शकता. बघा या पद्धतीने हे जरा जास्तच मोठी, त्याच्यामुळे अजून उंची घ्यायला पाहिजे होती आपण. ह्या बॉटलमध्ये पण व्यवस्थित बसते या पद्धतीने आणि झीप पण क्लोज केल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसणार आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल, युजफुल वाटली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि शोल्डरला कॅरी करता येईल एवढे मोठे हँडल मी इथे दिलेले आहेत.